शिवीमुक्त संवाद साधण्याचे आवाहन नववर्षाच्या स्वागत प्रसंगी करण्यात आले असून शाळांमध्ये याबाबत विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आहे. आई बहीण ही नाती ईश्वराने आपल्याला दिली आहेत. ही पवित्र नाती आपण जपतो, मात्र आपल्या मित्रांशी संवाद साधताना किंवा राग आल्यास किंवा भांडताना आपण सर्रास आपल्या आई बहिणींवरून शिवीगाळ करीत या नात्याचा उद्धार करतो. या पवित्र नात्याला काळीमा फासतो. असे होऊ नये म्हणून विद्यार्थी दशेतच जर शिवीमुक्त संवादाचा संकल्प केल्यास नक्कीच येणाऱ्या काळात आई बहिणीचा पावित्र्य राखण्यात यश येईल, असा संदेश शाळांमधून देण्यात आला. कर्म प्रतिष्ठान आणि लिंब फाउंडेशन सामाजिक संस्था यांच्या वतीने सातारा तालुक्यातील विक्रांतनगर येथील जिल्हा परिषद शाळेत हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या अर्चनाताई देशमुख, सामाजिक कार्यकर्ते आतिक खान, पत्रकार प्रगती जाधव पाटील यांनी या कार्यक्रमात भाग घेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच शिवी न देण्याबाबतची शपथ दिली. VM news Marathi, Satara.
करून स्त्री जातीचे महत्त्व समजून सांगेन. आजपासून या नवीन वर्षाच्या निमित्ताने सातारा राजधानीतील माझ्या शाळेत मी अशी शपथ घेत आहे की मी माझ्या ऐतिहासिक सातारा जिल्ह्याला शिवीमुक्त बनवेन. जय हिंद.
त्यांचं इम्प्रेशन समाजमनामध्ये काय आहे? शिवी जर आपण दिली तर ते वाईट आहे, शिवी देणारा माणूस वाईट आहे. एखादा असं आठवतंय का आपल्याला माणूस जो खूप शिव्या देतो आणि तरी तो आपल्याला आवडतो? आहे कोणी?
वैभव.
आपल्याला शिव्या द्यायला म्हणजे स्वतः शिव्या ऐकायला आवडत नाहीत, पण आपण चुकून एखाद्या वेळी देतो ना. शिव्या कोण देतं? ज्यांचं शिक्षण झालेलं नाही अशी लोक शिव्या देतात. आता तुमच्यासारखी शिकलेली, आमच्यासारखी शिकलेली माणसं काय करतात? त्यांना शिव्या माहिती असतात, पण आपल्या शिक्षणामुळं आपण या शिव्या देत नाही. शिक्षण शहाणपण कसं देतं? तर आपल्याला सगळ्या शिव्यांचे अर्थ माहिती असतात, आपल्याला सगळ्या शिव्या माहिती असतात, पण आपण देतो का?
या की इकडे, इकडे या.
या बाबतीत मुलांच्या बाबतीत मुली जास्त शहाण्या असतात, बरोबर आहे हे.
या की इकडे. या की इकडे.
पण सगळ्यात कमी शिव्या कोण देतील तर ह्या मुली देतील, त्या कदाचित द्यायच्याच नाही. आणि तुम्ही एखादा मित्र उशिरा आला, काय म्हणता त्याला? जे काय असेल ते म्हणता ना काहीतरी, तो वाईट शब्द असतो ना.
असतो का नाही वाईट शब्द? आज आपण हे लक्षात ठेवायचं, आज आपण शपथ घेणार आहे, मी शिवी देणार नाही आणि माझ्याबरोबर माझ्या शेजारी पाजारी जर कोणी शिवी देत असेल तर आपण त्यांना अडवायचं, नाहीतर विचारायचं, काका ह्या शब्दाचा अर्थ काय होता जो तुम्ही सांगितला? आता मी जसं मगाशी तुम्हाला नालायक म्हटले, नालायक म्हणजे काय? जो लायक नाही तो नालायक, बरोबर? मग आता अशा कुठल्याही शिव्या ज्या तुम्ही ऐकल्यात, मग कोणाकडूनही ऐका, बाबांकडे.
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज आपण 2023 मधून 2024मध्ये प्रवेश करतोय. दरवर्षी आपण सगळे आपले घरचे, आपले पालक नवीन नवीन संकल्प करत असतात. आपण पण शाळेत तुमचे शिक्षक तुमच्याकडून नवीन संकल्प करून घेतात. आज असाच एक नवीन संकल्प आपण घेऊन आलोय तुमच्या इथे, की तुम्हाला एक 4-5 मित्र आपण असे बोलत उभे कुठेतरी गप्पा मारतोय आणि शेजारून जर कोण आपली ताई आई वगैरे चाललेली असेल आणि आपण जर बोलता बोलता मित्रांशी बोलताना चुकीचे अपशब्द किंवा शिवी असं बोलता बोलता गप्पा मारताना दिल्या तर विचार करा की जी ताई आई चाललेली जर त्याच्यात जर आपली ताई आणि आई असेल आणि तिने जर असं आपल्या आपल्या तोंडून ऐकलं की आपण असं काहीतरी बोलतोय चुकीचं, त्यांना काय वाटणार, त्यांच्या मनाला किती फील होईल ते. तर म्हणूनच आपण आज एक नवीन वर्षाचा संकल्प करतोय की शिवीमुक्त सातारा ही आपण संकल्पना राबवत आहोत आणि त्याची सुरुवात आपण आपल्या शाळेपासून करतोय. तर आज सर आपल्याला शपथ देतील की सर्वांनी शपथ घ्यायची आणि तसं पूर्ण सगळ्यांनी आपल्या आचरणात आणायचंय. नक्की करणार ना?
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.